Adhira Activity सगळ्यांचं स्वागत आहे. मी आले गावाला, तुम्हाला माझ्या दारातले फुले दाखवते.
आमच्या दारात कशा कशाची झाडं आहेत ते तुम्हाला दाखवते.
मी तुम्हाला दाखवते.
कशा कशाचा वेल आलाय आता पावसाळ्यात. चल, इथं चूल आहे, दारात घातली चूल.
दारात घातली आहे तू इथं.
इथं कशाचं आहे? कढीपत्ता.
कढीपत्ताचं पान आहे ना,
हा, इथं कढीपत्त्याचं झाड आहे छोटंसं. हे
कढीपत्ताचं झाड आहे. आपल्याकडे असतं ना कढीपत्ता,
हा असतं ना.
कढीपत्ताचं झाड आहे आणि ते आंब्याचं झाड आहे.
हं, छोट. कुठे? हा, इकडे आंब्याचं आहे.
इथं आंब्याचं झाड,
हे आंबा आहे. इथं आंब्याचं झाड आलेलं आहे.
इथं आपलं हे बघ, हे
वास किती छान येतो.
आणि
इथं चांदीचं झाड.
इकडे ये अधिरा, इकडे ये.
काय
उंबराचा आहे, पिरवीचा आहे.
हम्म, इथं जास्वंदीचं आहे. हे जास्वंदीचं इथं फुल आले जास्वंदीचं, अधिराने घेतले हातात. हे पावट्याचा वेल आलाय.
हे पांढऱ्याचं तूर.
पडशील, थांब. आणि हे हळदीचं, हळदीचं आहे ना, हळदीचं आहे बघा हे पान.
मग बघ मी काय तोडलंय बघ.
काय तोडले? ती कळी आहे, कळी नाही तोडायची, कळी आहे.
हे आहे
चल.
ना पेरू, आपल्याकडे असतो ना
हम्म? पेरू.
हे पेरूचं झाड पडले बघ.
हा, हे बघ पेरूचं आले.
हे
आले का लावले आजी? लावले ना,
हे ना, हे नाही, हे ना, हे पेरूचं हे आलो पेरूचं.
लावले. हे पेरूचं आहे. हा, हे उंबराचं आहे, उंबराचं.
उंबराचं.
हे हे
हे हे मोठं झालंय.
हम्म.
आणि
आणि हे छोट आहे.
हे बाई फुलांचं होतं. हे बाई, हे बाई, हे बाई.
हम्म हम्म.
चार होती ती, तिथं दोन लावली.
आम याम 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 याम.
हे उंबराचं आहे आणि ह्याच्यावरती हा भोपळ्याचा वेल आहे.
काय आता उगवलीच हे.
भोपळ्यात आहे का? भोप कुठे कुठे?
हा, इथे छोटा भोपळा आहे इथं.
हा छोटा भोपळा आहे ना, तो राहत आहे मला,
हा हा इथं एक भोपळा आलाय छोटा. हा भोपळ्याचा वेल आहे. हा लावलेला आहे ना,
मला तो राहत आहे मम्मी, नाही तो राहत आहे.
छोटा नाही तोडायचा, छोटा नाही तोडायचा. अजून इकडे हे अधिराच्या पहिल्या बड्डेला लिंबूचं झाड लावलेले बघा, किती छान आले. अधिरा इकडे ये, हे बघ.
आजी आजी बघ, ते भोपळाच होतात.
आहे याला.
हे लिंबूचं आहे,
अरे वा, किती किती किती
किती छान आहे.
किती किती.
हे अधिराच्या पहिल्या बड्डेला लावलेले लिंबूचं.
पहिल्या बर्थडेला लावलं पप्पानी.
हां, मम्मीने. बघा इकडे भोपळा आलाय मोठा, केवढा मोठा आहे बघा भोपळा.
एवढा मोठा आणि माझ्याकडे छोटा आहे एवढा.
केवढा आहे?
मम्मी तिथं बी झोपला.
हम्म, कुठे आहे?
तो बघ.
हा इथे छोटा आहे,
हा
छोटा.
छोटा आहे ना ते.
हा इकडे आहे ना, इकडे मोठा आहे.
अजून कुठे गेला? तर मोठा आहे.
आणि ह्याच्यामध्ये काकडीचा पण वेल आहे. आणि हे भेंडीचं आहे. इथं भेंडी पण आलेली आहे छोटी छोटी.
इकडे
इथे इथे भेंडी आलेली आहे.
छोटी आहे ना भेंडी.
हां भेंडी. इथं पावट्याचं आहे.
मम्मा
इथं पावट्याचा वेल आहे.
तिथं, मम्मा तिथं बी एक भोपळा आहे बघ ना.
कुठे आहे?
तो बघ, तो बघ.
हा तिकडे एक भोपळा आहे छोटा.
थोडासा का
नाही छोटा नाही तोडायचा, हा मोठा झाला.
मोठा झाला ना? हा, माझ्या बर्थडेला मोठा झाला तो लावला आता पप्पानी.
आणि इथं इथे भें भेंडी आहे.
हा
हे पावट्याचा वेल आलाय, त्या आजीने असं बांधलंय त्याच्यावरती. आणि इथं दोडका लागलाय बघा छोटा.
इथं एक होता दोडका चांगला एवढा, काय गेला काय माहिती.
हो का इथे छोटा. हे बघ अधिरा, छोटा दोडका.
थोडासा का नाही?
नाही मोठा झालाय तोडायचा.
तिथंच होता रात.
आणि ह्याच्यामध्ये काकडीचा पण आहे वेल. आणि इकडे इकडे एक भोपळा आलाय, दाखवते तुम्हाला.
इकडे तू इकडे ये.
इथं मोठा आहे भोपळा, आतमध्ये बांधलाय.
मम्मा तोडला.
तिकडे आतमध्ये एक पेरूचं झाड आहे तिकडे.
नाही जास्त
आणि तिकडे काकडीचं पण वेल आहे, पण तिकडे जास्त अडचण आहे.
जायचं का काकडीतल्या तिथं?
हा नाही तिकडे अडचण आहे बाबू.
जायचं काकडीतल्या तिथं अजून आहे का?
हा
नाही भीती वाटत. भूत बीत नसतं. चल, भूत बीत
भेंड्या लागल्या.
<laughs> नाही अडचण आहे बाबू,
नसतं ना. चल. अरे काय नाही वाटत, भूत बीत नाही अरे स्नेक बी नसतं नसतं.
स्नेक येतो असतो.
मग
एवढी अशा एवढे वेल आणि झाड आहेत बघा दारामध्ये.
बघ तिथं बी एक. मम्मा तिथं एक छोटा भोपळा आहे बघ. छोटा आहे ना?
हम्म छोटा आहे.
छोटा.
आणि अधिराला इकडे गावाला खूप आवडतं. हा ना अधिरा?
ही काय आहे ग मम्मा?
ते भोपळ्याचं फूल आहे, हे पण बघ, हे असं मोठं फूल तयार होतं.
हो का?
हम्म त्याच्या आतमध्ये काकड्या पण येतात.
मम्मी, माझ्या बर्थडेला ते फुल लावलं होतं.
हम्म. हम्म, बड्डेला लावलेलं आहे लिंबूचं झाड.
आता त्याला फुट फुटले.
येतील आता लिंबू त्याला थोड्या दिवसांनी.
आजी बघ, तो स्वतःचा एवढा भोपळा बघ.
छोटा आहे, छोटा छोटा आहे.
हम्म?
आजी, तू भोपळा बघ.
हम्म, छोट.
हा, छोटा आहे.
त्याच्यात एवढी म्हातारी बघ.
<laughs> त्याच्यात एवढी म्हातारी आहे म्हणते. आणि हे कशाच आहे? दोडकेच आहे ना फुल? चवळीच आहे.
तिकडचं जाऊ दे.
कुठलं लागल्यात आहे?
भेंडे बिंडे लागले ते इकडे.
मम्मी मम्मी
चल तिकडे भेंड्या लागल्यात बघूया.
चल चल चल.
कडकडन जावा.
हा, खडखड जातो मी. ते भेंडी, ते भेंडी.
चल.
उद्या काकी तू होती ना, काकी तू होती ना उद्या.
हम्म?
होती ना, हॅलो बघ, इथे खिडकी आहे ना.
खिडकी आपली.
तर
इथं भेंड्या लागल्यात, छोट्या छोट्या आहेत अजून भेंडे. भेंडीच आहे.
कुठे कुठे
हे काय, ही काय भेंडी इकडे लागली बघ, बघ तिथे छोटी. आणि चवळीच आहे.
तोडते का नाही, तोडते का नाही?
नाही तोडायची, चलित.
मोठी झालं. अरे मम्मी मग इकडे बघ.
हा ते फुल आलंय, भेंडीच आहे ते.
अरे तोडते मम्मा,
नको हात लावू, चल.
ते बी तोडतं ना, हा ते तोडतो ना.
हम्म चल. हम्म.
हा
आणि अधिराची बडबड चाललेली असते सारखी. हा ना अधिरा?
हम्म, बरोबर मांडी होती. बघ किती ते भोपला आहे ना, त्याला वीड कर. अरे मम्मी बघ, तेवढा भोपला बघ.
हम्म
तू छोटा आहे ना, थोडा थोडासा का नाही मम्मी?
हम्म छोटा आहे. हम्म नाही तोडायचा. मोठा झाल्यावर त्याच्या काय बनवायचं? घाऱ्या बनवायच्या.
गाड्या आवडतात मला.
हं. आवडतात ना?
हा आवडतात.
<laughs>
नाही नाही.
तिकडे काकडीचा वेल आहे. पावसामुळे सगळं हे जास्त हे उगवलंय. इकडे अडचण आहे आजी.
बघ की येते का हातात.
अधिरा घाबरते. इकडं फणसाचं झाड आहे बघा. इथे छोटी काकडी आली आहे. इथे टोच. इथे छोटी काकडी आहे. इथं हे फणसाचं झाड आहे.
आता आहे का पिंपळाच्या झाडामध्ये ते
इथे एक आहे.
काय? हा, इथे एक आली छोटी.
काकडी एक.
पुढे.
इथे
एक आहे. थोडाशी नाही बाळा.
तोडायची नाही, मोठी होऊ दे अधिरा.
नाही तोडणार.
इकडे मोठी काकडी आली.
मग
जास्त काकड्या लागतात.
ही एक आहे, इथं एक आहे.
इथे छोटे आहेत. इथे एक मोठी भेटली होती त्या दिवशी.
आता तुला मम्मा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye, thank you.
bye. I आली.